माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. अंत्यविधीसाठी पार्थिव अंत्यदर्शनासाठी काँग्रेस मुख्यालयात ठेवलं जाणार आहे. सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयात हे अंत्यदर्शन होईल. सकाळी दहा वाजल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांची अंत्ययात्रा निघेल आणि सकाळी साडे अकरा वाजता दिल्लीतल्या निगमबोध घाटावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांचं पार्थिव आता काँग्रेस मुख्यालयात आणलं जात आहे. दिल्लीतील निगमबोध घाटावर हे अंतिम संस्कार होणार आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर हे अंतिम संस्कार आज होतील. काल त्यांची कन्या अमेरिकेहून भारतात परतली. यानंतर आता कुटुंबियांच्या उपस्थितीत आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या उपस्थितीत, सर्व प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत हा अंतिम संस्कार होईल. सध्या ही दृश्य आपण पाहतोय काँग्रेस मुख्यालयातली, जिथे आता येणं जाणं सुरू झालेलं आहे. आणि दुसऱ्या विंडोमध्ये आपण पाहतोय तो लष्कराचा सुसज्जित आणि सुशोभित केलेला आर्मी ट्रक, ज्यावरून हे डॉक्टर मनमोहन सिंग यांचं पार्थिव आणलं जात आहे. शिवाजी काळे आपले प्रतिनिधी दिल्लीहून आपल्याला अधिक माहिती देत आहेत. शिवाजी,
ही जी दृश्य पाहताय या दृश्यामध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेस मुख्यालयात पोहोचलेले आहेत. पार्थिव जे येणार आहे त्या पार्थिव येण्यापूर्वीच खरगे यांच्यासह काँग्रेसचे बडे नेते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी, त्याचबरोबर प्रियंका गांधी, त्याचबरोबर सोनिया गांधी यांच्यासह महाराष्ट्रातून विजय वडेट्टीवार, त्याचबरोबर चंद्रकांत हंडोरे हे जे खासदार आहेत हे देखील महाराष्ट्रातून पोहोचणार आहेत. तर एकंदरीत राजधानी दिल्लीमध्ये आता अंत्ययात्रेची जी सुरुवात आहे त्याची पूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांना बसण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पूर्ण जे कार्यालय आहे ते तिरंगी रंगामध्ये असं लावण्यात आलेलं आहे. पूर्ण पार्थिव येण्यापूर्वी पूर्ण तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ज्या ह्या ज्या गाड्या आहेत या मल्लिकार्जुन खरगे यांच्या आहेत आणि यानंतर मनमोहन सिंग यांचं पार्थिव जे आहे ते या ठिकाणी पोहोचणार आहे. त्यांच्या मोतीलाल नेहरू या घरातून हे पा पार्थिव जे आहे ते काँग्रेस मुख्यालयाकडे निघालेलं आहे. साधारण दहा वाजेपर्यंत पार्थिव जे आहे ते काँग्रेस मुख्यालयात ठेवलं जाणार आहे. त्यानंतर हे पार्थिव राजघाट परिसरामध्ये या ठिकाणावरून अकबर रोड या ठिकाणावरून निघणार आहे. अकबर रोडला काँग्रेसचं मुख्यालय आहे आणि काँग्रेसचं मुख्यालय असल्यानं या ठिकाणावरून ते पार्थिव जे आहे ते पुढे रवाना होणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी सर्व काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते यांच्यासाठी अंतिम दर्शनासाठी हे पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे. समोर जे दृश्य दिसत आहेत त्या एक रूम ते त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी हे पार्थिव जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. सर्व आर्मीचे जवान जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांच्या वतीनं अखेरची श्रद्धांजली जी आहे, सलामी जी आहे ती मनमोहन सिंग यांना देण्यात येणार आहे. तर त्यामुळं आता थोड्याच वेळात हे पार्थिव जे आहे ते पोहोचणार आहे आणि आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी कार्यकर्ते जे आहेत ते त्यांची वाट पाहताना पाहायला मिळतात. कालपासूनच त्यांचा श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी राजधानी दिल्लीमध्ये विविध राजकीय पक्षाचे नेते जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि आता त्यांचं अंतिम दर्शनासाठी थोड्याच वेळात त्यांचं पार्थिव जे आहे ते या ठिकाणी पोहोचणार आहे.
शिवाजी, या सगळ्या दरम्यान आता काँग्रेस मुख्यालयात कोण कोण आलेलं दिसलेलं आहे? देशभरातून सुद्धा नेते येत असतील किंवा कालपासून काय लगबग सुरू होती? काँग्रेसच्या नेत्यांचं येणं साधारण कधीपासून सुरू होईल, विशेषतः सोनिया गांधी, प्रियंका गांधी, राहुल गांधी?
अगदी काही मिनिटांमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण जर पाहिलं तर हा जो रस्ता आहे या ठिकाणावरून राहुल गांधी, गांधी कुटुंब जे आहे ते समोरून या ठिकाणी पोहोचत असतं. याच्या पलीकडेच जर पाहिलं तर सोनिया गांधी यांचं निवास आहे आणि त्या निवासाहून ते या ठिकाणी पोहोचत असतात. ज्या ज्या वेळेस काँग्रेसच्या बैठका असतात त्या त्यावेळेस ते या ठिकाणी पोहोचत असतात. समोर समोरून हे जे लोक या ठिकाणाहून जात आहेत.
देखिए, उनके एक स्वच्छ छवि को भी दाग लगाने की कोशिश की गई, फिर भी वो विचलित नहीं हुए, वो डगमगाए नहीं. अपनी अपना काम देश के प्रति ईमानदारी से करना यही वो समझते थे और कभी रिवेंज पॉलिटिक्स उनके कभी छुई भी नहीं. काम करना, देश को आगे बढ़ाना और ईमानदारी के साथ बढ़ाना, यही उनका काम था. और इस देश में आज जो कुछ एक हम लोग स्टेबल दिख रहे, वो उनकी पुण्याई है, उनका आशीर्वाद है. मैं यही समझता हूं कि ये इसमें बहुत बहुत.
Sir, uh, two words for uh, Doctor Saab and uh, how country will remember him.
See, already Manmohan Singh has made it very clear before he died that the media and the opposition party will have to remember him. Every part of every single citizen of this country has to remember him on whatever the works he has done for the country, he has done on a giving on rights through the constitution, through the amendments. Either it may be right to education, right to food, right to employment, right to transparency, or whatever right, fair, fair. All the farmers, land losers in the country are getting a very huge uh, compensation.
बहुत सज्जन थे, हमारे देश के लिए एक बहुत महत्वपूर्ण प्रधानमंत्री हमें मिले थे कि जो सबका सुनते थे और गरीबों की बात वो हमेशा करते थे. उन्होंने फूड स्कीम निकाली, उन्होंने आधार कार्ड निकाला और वो हमेशा के लिए गरीबों के लिए ध्यान देते थे.
आपण आता पाहिलं डी शिवकुमार कर्नाटकचे काँग्रेसचे नेते असतील, सुशीलकुमार शिंदे केंद्रीय माजी केंद्रीय गृहमंत्री असतील आणि अन्य नेते विजय वडेट्टीवारही आपल्याला बघायला मिळाले. आपण पुन्हा जाऊयात, आपले प्रतिनिधी शिवाजी काळे तिथे आहेत. शिवाजी, या कोणत्याही नेत्यांपैकी कोणाशी तुम्हाला बोलता आलं का? काँग्रेस आज काँग्रेस हे एक एक चिरे निखळत आहेत आणि आता विशेषतः आपण बघतोय परिस्थिती कशी आहे. एकीकडे लोकसभेत चांगलं यश असलं तरी सुद्धा काही महत्त्वाची राज्य त्यांनी गमावलेली आहेत. अशावेळी हा असलेला धक्का, काही लोकांशी बोलणं झालं का? काय प्रतिक्रिया आहेत?
अगदीच काँग्रेस पक्षाला कर्मावरती मोठं नेण्यासाठी जाती, धर्म, हिंदू मुस्लिम याच्या पलीकडे जाऊन योजनांच्या बेसिसवरती एका पक्षाला उभारी देण्याचं काम जे आहे ते ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
खरं आहे.
समोर तुम्ही पाहू शकतात डी के शिवकुमार जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री आणि सर्व जे नेते आहेत काँग्रेसचे त्या सगळ्यांशी चर्चा करताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. समोर फ्रेममध्ये आपण जर पाहिलं तर विजय वडेट्टीवार देखील या ठिकाणी उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर काँग्रेसचे नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या सर्व लोक जे आहेत ते आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप जो आहे तो देण्यासाठी पोहोचलेले आहेत. काँग्रेसचे सर्व नेते या ठिकाणी आता यायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बेळगाव या ठिकाणी अधिवेशन सुरू होतं, तर या अधिवेशन सुरू असताना या ठिकाणी या ठिकाणी त्या ही जी घटना घडली या घटनेनंतर सर्व काँग्रेसचे नेते हे राजधानी दिल्लीकडे जे आहेत ते पोहोचलेले आहेत.
हम्म.
विजय वडेट्टीवार आपण पाहू शकतात की या ठिकाणी अंतिम दर्शन घेण्यासाठी पोहोचले आहेत.
हो
त्यांनी काल देखील या ठिकाणी दर्शन घेतल्याचं समजतंय आणि आज काँग्रेस मुख्यालयात ते पोहोचलेले आहेत. आपल्या लाडक्या नेत्याला शेवटचा निरोप देण्यासाठी हे सर्व नेते जे आहेत ते या ठिकाणी पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
शिवाजी, धन्यवाद. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या अपडेटसाठी. वेळोवेळी तुमच्याकडे येत राहू. आपण हे दृश्य पाहतोय. आता डॉक्टर मनमोहन सिंग यांचा एका अर्थानं अंतिम प्रवास सुरू झालेला आहे. त्यांचं पार्थिव त्यांच्या निवासस्थानापासून काँग्रेस मुख्यालयात आणण्यात आलेलं आहे आणि तिथे आता काँग्रेसचे वरिष्ठ नेते येणं सुरू झालेलं आहे. मगाशी आपण काही प्रतिक्रिया पाहिल्या. डी के शिवकुमार, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री, सुशीलकुमार शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री, विजय वडेट्टीवार, काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते आणि अन्यही नेते आता तिथे येत आहेत. थोड्याच वेळात सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे ही मंडळी तिथे येतील आणि यानंतर हे सगळे मिळून आपल्या सगळ्यात ज्येष्ठ वरिष्ठ सहकाऱ्याला शेवटचा निरोप देतील.
सर, अंत्यदर्शनासाठी तुम्ही आलेला आहात, काय सांगाल डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल?
डॉक्टर मनमोहन सिंग
बोला बोला.
हे देशाचे स्वाभिमान आणि अभिमान वाटावा असा नेता होता. वारंवार त्यांची प्रतिमा डागाळण्याचाही प्रयत्न केला, पण अजिबात विचलित झाले नाही. आपलं काम प्रामाणिकपणे, इमानदारीनं काम करायचं आणि देशाला उभं करायचं हाच त्यांचा ध्येय होता आणि ते करून दाखवलं. अनेक सामान्य माणसाला उभं करत असताना खरं तर अनेक योजना त्यांनी दिलेत. त्यामध्ये राईट टू फूड असेल, राईट टू एज्युकेशन असेल, मनरेगा असेल. आज देश आर्थिक संकटातून बाहेर काढणारा एकमेव नेता कोण असेल तर ते मनमोहन सिंग साहेब होते. जगविख्यात अर्थशास्त्री म्हणून ज्यांनी कॅम्ब्रिज आणि ऑक्सफोर्ड सारख्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन सुद्धा कधीही आपले संस्कार आणि संस्कृतीला कुठल्याही प्रकारे डाग न लागू देता एक स्वच्छ प्रतिमा, प्रामाणिकपणा, मृदुभाषी आणि एक समर्पित भावना देशाप्रती असा हिरा या देशाने गमावलेला आहे.
सर, एक गोष्ट आहे, सर्वपक्षीय नेते देशभरात शोक व्यक्त केला जातोय.